Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotechचा प्रतिनिधी श्रीवास्तव पोळ. आपण आज माळशिरस येथील 46 फाटा येथे आपल्या Rama Agrotechच्या मार्गदर्शनाखाली डाळिंबाची बाग डेव्हलप केली आहे.
दादा
तर ते आज आपण इथं आलो आहे. प्रथम आपण शेतकऱ्याची ओळख करून देऊ. हे बघा, हे डाळिंब वगैरे ह्यांनी त्यांच्या चिकाटीने Rama Agrotechच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या कष्टाने हे डाळिंब नसून हे सफरचंद, हे बघा, हे घस बघा, सफरचंदासारखं दिसतंय. हे डाळिंब म्हणजे शेतकऱ्याचं लाल सोनं आहे, लाल सोनं. आता आपण <clears throat> शेतकऱ्याची प्रथम ओळख करून घेऊ.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, मी दादा नाना वाघमोडे, राहणार तामशिदवाडी. मी Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरलं 70% आणि 30% इतर बाहेरचं वापरलं 30%.
इतर बाहेरच्या फवारण्या.
तर <clears throat> पहिल्यांदा आपण बाग किती दिवसाची आहे, किती महिन्याची आहे, किती वर्षाची आहे?
बागेचं ही बहार चौथा बहार आहे.
बरं, आणि येत्रेल कधी, किती तारखेला
12 जानेवारीचं इत्रेल आहे.
आणि पाणी किती तारखेला दिलं तर?
12च इत्रेल दोन्ही संघच.
12 तारखेलाच. बरं, ठीक आहे. त्यानंतर मुळीसाठी आपण काय वापरलं?
Root magic
हां, त्या रूट मॅजिकचा रिझल्ट तुम्हाला कसा वाटला?
चांगला आहे, चांगला आहे, अगदी भरपूर रिझल्ट आहे.
हां, आणि मुळी तुम्हाला दिसले का असे भरपूर?
हो, भरपूर पांढरी शुभ्र. हा, हो, चांगले केले.
आणि आपटेक केलं? बरं, त्यानंतर तुम्हाला थ्रिप्स ही त्यासाठी तेलासाठी आपण एक औषध दिलं, तर त्याचं नाव काय होतं?
निमकरंज
बरं, त्याचा रिझल्ट कसा तुम्हाला वाटला तेलासाठी?
चांगलं आहे, बरोबर चांगलं आहे. हो, एक नंबर.
म्हणजे तुमच्या बागेत कुठं तेल्या प्रादुर्भाव ते फवारल्यानंतर काय असं जाणवलं का कुठं?
नाही नाही ना नाही.
होय. म्हणजे कशा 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 फवारण्या घेतल्या तुम्ही, किती दिवसाला घेतल्या?
निमकरंज आणि भीमसेन कापूर हे दोन्ही घेतलं.
10 दिवस.
हां, 10-12 दिवसाला घेतलं.
होय.
त्यानंतर
हां हां
मला एक गोष्ट विचारायची आहे की निमकरंज आणि कापूर मिक्स केल्याच्या नंतरनं असं बागेवरती किंवा फळावरती असं क्रॉचिंग वगैरे येतं का?
हं, हं. ग्लेजिंग नाही ना, क्रॉचिंग येत नाही, ग्लेजिंग येत आहे.
बरं.
हां, क्रॉचिंग
त्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं की बाबा काय काय शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की निमकरंज आणि कापूर टाकल्यानंतर क्रॉचिंग येतं.
हां हां नाही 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 नाही, अजिबात नाही, क्रॉचिंग येत नाही. एकदम ग्लेजिंग आणि शायनिंग वाढती. निमकरंजनं उलट फिनिशिंग वाढती, चकाकी फिनिशिंग वाढती.
फिनिशिंग, चकाकी, फिनिशिंग.
हां. कसं आहे औषध निमकरंजबद्दल काय सांगताल?
एक नंबर निमकरंज ही माझ्या दृष्टीनं एक नंबर औषध आहे.
शेतकऱ्याला ह्याने धोका होऊ शकतो का फळाला?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
जी म्हणताय त्याला काय सांगचाल तुम्ही क्रॉचिंग येतं म्हणता?
नाही, त्यांचं काहीतरी दुसरं इफेक्ट होत असेल, त्यांच्याकडं काहीतरी दुसरं चुकीचा वापर होत असेल किंवा नाही, प्रमाण झालं तरी कमी जास्त झालं तरी काही इफेक्ट होत नाही त्याचा.
हां, म्हणजे चुकीचा वापर जास्त झालं तरी निमकरंजनी काय फरक पडत नाही, कारण ते असतानाच ऑर्गॅनिक बेस आहे ते.
नाही, काय काय नाही. हो हो हो.
त्याच्यामुळे बागेत काय चमक वगैरे कशी राहते?
चमक शायनिंग राहती, चमक राहती, ग्लेजिंग आहे.
हां, ग्लेजिंग चमक म्हणजे ह्याचा शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचा फटका किंवा फळं बिळं किंवा एक म्हणजे गैरसमज आहे,
हो हो. नाही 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 नाही, अजिबात नाही. काय नाही ती हां, गैरसमज आहे त्यांचं. पाण्याचं pH ही काय असेल ते.
सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या, ते पण डिपेंड करतात त्याच्यावरती.
हां हां.
त्यानंतर <clears throat> आपण तुम्हाला एक ड्रम दिलता बायोसृष्टी म्हणून साईजसाठी, त्याचा फरक कसा वाटला तुम्हाला?
हं, हं. हां हां. हो, चांगला आहे. त्याचा बी साईजसाठी फरक चांगला आहे भरपूर आहे.
फरक चांगला आहे, त्याचा दम आहे.
हो, दम आहे, दम आहे,
रामा ॲग्रोटेकच्या औषधात निमकरंज सृष्टीमध्ये दम आहे.
100% दम आहे.
हे बघा, ह्याला म्हणतात विश्वास आणि ह्याला म्हणतात ते वापरल्यावर विश्वास. हे आणि हिथं दिसतोय त्यांचा विश्वास, हे काय दाखवायला लागत नाही. हे बघा, फांदी वाकली पूर्ण आणि हे म्हणतात ना, हे बघा लोड बघा कसा आहे, फिनिशिंग बघा, ग्लेजिंग बघा, एक्सपोर्ट क्वालिटी.
फांदी वाकली, लोड वगैरे
हा तोडून फक्त बॉक्समध्ये भरल्यानंतर direct export quality, direct export quality. Waghmode साहेब, आता आम्हाला थोडे तुमचे एकच झाड नाही, असं किती झाडं आहेत, किती वगैरे, किती झाडं आहेत तुमचे वगैरे दाखवा थोडे बाग.
हां, आमचे 400 झाड आहेत.
बाग फिरून दाखव.
प्रत्येक झाडाला एवढंच लोड आहे का?
400. हां, नाही भरपूर आहे इकडे बी.
या इकडं,
सगळं असंच आहे लोड. हा,
हां, हे असंच आहे. हे तुमच्या पाठीमागं आहे सर,
इकडे जाऊ, इकडे
तुमचा थोडा परिचय, तुमचं नाव सांगा. नाव काय?
मी सचिन शिवाजी शेंडगे.
बाग बघून काय वाटतं यांच्या? आता बाग बघताय कशी वाटतं?
बाग एकच नंबर वाटते.
काय साईज वगैरे दाखवा बरं थोडी, कशी आहे?
काही साईज कशी आहे साईज? साईज असून पण सेटिंग बघा. माल कसा आहे.
एका ठिकाणी 7 किती फळ आहेत एका ठिकाणी बघा, मोजावर.
सेटिंग ग्लेजिंग.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 फळ आहेत एका जागेवर.
साईज काय असेल त्याची, किती ग्रॅम असेल?
हे असेल की 400-500.
400, 500, 350, 400, 500 फळं.
हां
शिकडं आहे.
झाडं सगळी लखडले.
हां.
रंगारीबद्दल, रंगारीचा तर अतिशय एक नंबर रिझल्ट आहे, अतिशय एक नंबर रिझल्ट आहे. अशी कलर चकाकी. आत्ता बागेला 6 महिने 4 दिवस झालते, 6 महिने आणि 4 दिवस आज हार्वेस्टिंग आहे झाली. 100 झाडात 2.5 टन माल गेला.
ओके,
आणखी आता बाकी आहे 400, एकूण टोटल 400 आहे ती.
शेतकरी मित्रांनो, ह्या बागेतला आज 100 झाडं, फक्त 100 झाडात आपण हार्वेस्टिंग केलं आहे. तर हां, तर अडीच टन हे
2.5 टन.
माल थोडं
माल निघलेला आहे आत्ता आपल्याला, आणि सगळं 250 प्लस गेलेला आहे बाग.
त्यामुळं कसं की नैसर्गिक जो कलर आहे तो 7 महिन्यानं येईल किंवा 6 महिन्यानं येईल, पण रंगारीमुळं जर काय अडचणीनुसार जर लवकर द्यायची असेल, काय वातावरणानुसार जर द्यायची असेल तर तुम्ही रंगारी मारून लवकर कलर येऊ शकतो, ही 100% खात्री आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्या बागेला डेव्हलप करण्यासाठी पहिल्यांदा <clears throat> route magic आणि वॅममॅक्स हे वापरलं होतं मुळीसाठी. त्यानंतर फुटल्यानंतर आपण स्टीम ग्रो रामा गोल्डचा स्प्रे घेतला. त्यानंतर निमकरंज आणि कापूर जर 10 दिवसाला हा निमकरंज आणि कापूर हे तेलासाठी वगैरे अतिशय उत्कृष्ट काम करते. त्यानंतर 10-10 दिवसाला स्प्रे घेतला. त्यानंतर साईजसाठी आपण बायोसृष्टी, बायोसमृद्धी, डाळिंब स्पेशल हे वापरलं. तर मित्रांनो, रामा ॲग्रोटेकच्या मार्गदर्शनाला आणि शेतकऱ्याच्या कष्टाला हे बघा, हे बघा, हे बघा, अजून पूर्ण व्हायचं आहे.
अजून भरायचं आहे, ती मोठं व्हायचं आहे.
माझ्या हातात हे बघा, पूर्ण बसून एक 4 बोटं कंप्लीट बसतात. 350 ते 400 ग्रॅमपर्यंत हे फळ जात आहे, फळ वजन भरलं आहे. तर ह्याला फक्त मार्गदर्शन रामा ॲग्रोटेकचं आणि कष्ट शेतकऱ्याचं, आणि नुसतं हे मार्गदर्शन असून नाही, फक्त शेतकऱ्याचं चिकाटी आणि कष्ट पण लागते. हे बघा, आणि हे म्हणजे शेतकऱ्याचं लाल सोनं आहे, आत्ताचं लाल सोनं. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण फक्त एक झाड तोडूया आणि कॅरेट किती भरतोय, किती माल निघतोय हे आज बघूया. तर तुम्हाला <clears throat> हे बघा, मालाची साईज, मालाची चमक, हे बघा. आता एक तोडतो मी, एक तुम्हाला दाखवतो. हे बघा,
माल तुटत सुद्धा नाही. आल्याला माल हात लावला की तुटतो.
हे बघा मित्रांनो, हे बघा, हे बघा क्वालिटी, हे बघा.
सरसहित असा माल आहे, सरसकट चमक आणि क्वालिटी अतिशय चांगली आहे.
रामा ॲग्रोटेकतर्फे आपण शेतकऱ्याचा सन्मान, कारण शेतकऱ्यांना एवढं जीवापाड ह्या डाळिंबाला सांभाळायला असतं, ह्याचं कष्टाचं त्याला प्रतिसाद मिळाला पाहिजे. त्यासाठी आपण रामा ॲग्रोटेकतर्फे आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यातर्फे ह्यांचा थोडा एक सन्मान करतोय. रामा ॲग्रोटेक नेहमी शेतकऱ्याच्या कष्टाला सलाम करतोय.
आणि कर्तृत्वाला पण सलाम करतोय. तर वाघमोडे साहेब, तुम्ही रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वगैरे वापरले का?
हां, पूर्णपणे विश्वास.
विश्वास ठेवला प्रॉडक्टवर, म्हणजे त्याचं काय तुम्हाला प्रचिती काय आली? विश्वास ठेवल्याबद्दल म्हणजे सार्थ झालं का? सार्थ झालं का?
हां, सार्थ 100% सार्थ झालं आणि विश्वास आहे, 100% विश्वास बी रामा ॲग्रोटेकवर आहे. त्यामुळं
ते रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी फक्त खपवायचं काम करतात का मटेरियल काढून देतात?
नाही नाही, त्यांचं म्हणजे कसं आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे, त्यामुळं आम्ही ही वापरणारच.
तर एक सन्मान
तर आपण Rama Agrotech तर्फे वाघमोडे साहेबांचा एक छोटासा सन्मान करतोय.
जसं रामा ॲग्रोटेकचं मला सहकार्य आहे, मार्गदर्शन आहे, तसंच आमच्या घरच्यांचं सुद्धा मला सहकार्य आहे. मीच काय म्हणजे सगळं ही एवढं जी वैभव आहे ती आमच्या घरच्यांच्या सगळ्यांच्या मदतीनं एवढं झालेलं आहे.
मदतीने.
हां, हे जे सोनं पिकलंय ह्या सोनं पिकवण्यामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे वाटा घरच्यांचा आहे. हां, हे आमचं मेहुणा इथं हे आम्हाला वेळोवेळी येऊन जरा कमी जास्त म्हणजे मार्गदर्शन हां, सहकार्य आहे त्यांचं पण बागसाठी सहकार्य आहे. ही आमची बहीण, ह्यांचं बी आम्हाला अतिशय मोलाचं सहकार्य बागासाठी आहे.
शेतकरी मित्रांनो, Rama Agrotech फक्त औषधं आणि प्रोडक्ट विकण्याचं काम करत नाही, फक्त तसंच नाते आणि माती ही जपण्याचं सुद्धा काम करते आपलं Rama Agrotech.
नात्याने माती.
हे बघा, हे ह्यांचे मेहुणे, ह्यांची बहीण, हे सुद्धा जपण्याचं ह्यांचं काम करतात आपलं Rama Agrotech.
गेल्या वर्षी मी 70% वापरलं होतं रामा ॲग्रोटेक, तसं ह्या वर्षी 100% वापरीन आणि ह्याच्यापेक्षा अतिशय चांगली क्वालिटी क्वांटिटी काढीन.
आणि <clears throat> sir, तुम्हाला ह्याच्या आत्ता जेवढा रिझल्ट मिळाला आहे ह्याच्यापेक्षा आपण पुढच्या सीझनला, पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा मार्गदर्शन चांगलं आणि ह्याच्यापेक्षा टॉप क्वालिटीचा माल, एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आपण मार्गदर्शन करून डेव्हलप करू आणि आपला माल हिथंच नव्हे, आपला बाहेर आउट ऑफ कंट्री एक्सपोर्ट होईल ह्या दृष्टीनं आपण मार्गदर्शन करू आपल्याला.
ओके. इथंपर्यंत रामा ॲग्रोटेकनं मला सहकार्य केलं त्यासाठी मी आणि माझं परिवार त्यांच्यातर्फे मी त्यांचं आभारी आहे. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
जर तुम्हाला जर कोणाला आपले माळशिरस तालुक्यामध्ये जर कोणाला बघायची पाहायचीच असेल बाग तर येऊन तुम्ही बागेत येऊन पाहू शकता किंवा भेटू शकता. माझा नंबर 9021555140.
अक्षरशः
खरंच अक्षरशः लाल भडक अशी माझी पूर्णपणे बाग आहे, झाडं आहेत आणि ही जी आहे ती केवळ आणि केवळ रामा ॲग्रोटेकमुळं शक्य झालं. असं की बाबा नजर लागण्यासारखा बागेत माल आहे पूर्णपणे.
येणार
ह्याच्या पाठीमागं असा एक आहे की येणार जाणारी पाहुणे किंवा शेजापाजारी असेल कोणी असेल तर ही काय केलं आहे, म्हणजे प्रत्येकजण म्हणते की तुम्ही काय केलं आहे याच्यासाठी.
गाव. ताई, तुम्हाला बाग कशी वाटते यावेळेस, काय म्हणजे कशी वाटते?
बाग ह्या बारीनं चांगली आली.
हा, सुंदर आहे म्हणजे. फळ वगैरे कसं आहे?
सुंदर आहे.
कसे फळांची साईज?
साईज फळ भरपूर आहे.
साईज ही भरपूर आहे.
बागेत आल्यावर कसं समाधान वाटतं काय, म्हणजे काम करू वाटतं का बागेत, म्हणजे प्रसन्न वाटतंय?
हो, समाधान वाटतं. हो. हो, प्रसन्न वाटतंय.